9 ते 13व्या शतकापर्यंत उत्तर कोकणावर शिलाहार राजांची सत्ता होती. या काळात त्यांनी बांधून घेतलेल्या मंदिरांपैकी अनेक मंदिरे आज भग्नावस्थेत आहे. त्यापैकीच एक लोणादित्याचे शिवमंदिर लोणाडमध्ये आहे. हे मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून जाहीर केलेली वास्तू आहे. kalyan भिवंडी भागातील मध्ययुगीन आक्रमणांमुळे या मंदिराची बरीच पडझड होऊन ते दुर्लक्षित झाले. शिलाहार राजा अपरादित्यचा प्रधान मंगलया याचा पुत्र अन्नपया याच्या इस 997च्या एका ताम्रपटामध्ये या मंदिरासाठी भादाणे गावाचा महसूल नेमून दिल्याचे म्हटले आहे. यावरून हे मंदिर किमान 1024 वर्षे प्राचीन असल्याचे म्हणता येईल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि तारीख आहे 23 आणि आपण निघालो आहोत भिवंडी तालुक्यातील लोणाड म्हणून एक गाव आहे, जे kalyanपासून I think 5 ते 6 किलोमीटर आहे आणि या इथे एक प्राचीन शिवमंदिर आहे. ते शिवमंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी आज आपण चाललेलो आहोत लोणाड गावामध्ये. आपल्यासोबत आज असणार आहे आपला मित्र दिनेश नवले. तर आता वाजलेत 8:05 झालेत आणि आपण तयारी केलेली आहे, आता निघायचं आहे. तर लोणाडमध्ये जे प्राचीन शिवमंदिर आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे प्राचीन शिवमंदिर आहे, जसं आपलं अंबरनाथचं प्राचीन शिवमंदिर आहे तसंच हे हजारो वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. हा व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान अशी माहिती मिळणार आहे. मला जी माहिती भेटेल ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करा. आजचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.
मंडळी, आता आपण गांधारी एरियामध्ये आहे. हा समोरून जो हा रस्ता दिसतोय हा आपला खडकपाड्यावरून जो बिर्ला कॉलेज आहे त्याच्या पुढून आपण लेफ्ट घेऊन हा रस्ता आता पुढे इकडे नाशिक हायवेला जाईल बापगाववरून आणि आपल्याला बापगावपर्यंत जायचं आहे. आणि आज आपल्यासोबत आहे दिनेश. दिनेश इकडे नाश्ता करतोय आणि जवळजवळ आपण 3-4 महिन्याने भेटतो ना, 3-4 महिन्याने भेटतो, कारण आपल्या गावाला जाणं जास्त झालेलं आहे. कारण गावाला आपलं तुम्हाला माहित आहे आपल्या घराचं काम चालू आहे, तो गावाला जास्त होतो, त्यामुळे आपल्याला फिरायला भेटत नाही, व्हिडिओ एक्सप्लोर करायला. तो आज वेळ काढलाय, आज रविवार आहे, 23 तारीख आहे. तर आता आपण लोणाड गावामध्ये चाललेलो आहे. ते एक प्राचीन शिवमंदिर आहे, ते आज एक्सप्लोर करणार आहे. आपण नाश्ता करतोय, नाश्ता करून झाला की आपण पुढे निघणार आहोत. तो व्हिडिओमध्ये बघतोय.
काही नाही, नाश्ता करायला भूक लागली.
आणि दिनेशने आपला छोटासा व्यवसाय चालू केलाय, तर त्या व्यवसायाबद्दल थोडा
खाऊन झाल्यावर सांगतो.
खाऊन झालं सांगतो. चालेल, ठीक आहे, खाऊन झालं सांगतो. दिनेश आपल्याला ज्याने तो व्यवसाय चालू केला आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती देतो. तर दिनेश, आपल्या प्रेक्षकांना थोड्या तुझ्या बिझनेसबद्दल सांग.
थोडक्यात माझ्या बिझनेस बद्दल मी सांगतो. माझ्या बिझनेसचं नाव आहे लज्जतदार सोलापुरी पदार्थ. याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असणार की माझा कुठल्या प्रकारचा व्यवसाय आहे. म्हणजे जे सोलापूरचे जे पदार्थ आहेत, खास करून सोलापूरची शेंगदाण्याची चटणी खूप प्रसिद्ध आहे, तुम्ही ऐकलीच असणार. तर सोलापूरचे जे पदार्थ आहेत माझे, सोलापूरची शेंगदाण्याची चटणी झाली, जवस चटणी झाली, कारळ चटणी झाली, सोलापूरच्या कडक भाकऱ्या, ज्वारीची आणि बाजरीची भाकरी, परत सोलापूरच्या ज्या शेवया आहेत, गव्हाच्या शेवया किंवा मग मैद्याच्या शेवया, खास करून हा व्यवसाय मी सुरू केलाय.
हे सगळे तुझे जे प्रोडक्ट आहेत ते मागवायचे असेल तर कसे मागवू शकतो आपण?
माझा नंबर आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि डिस्प्लेला पण विकेश भाऊ देतील. या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता किंवा माझ्या इंस्टाग्राम आयडी वरती किंवा संपर्क साधू शकता किंवा फेसबुकवरती सुद्धा संपर्क साधू शकता.
नंबर सांग.
माझा नंबर 9619548355.
धन्यवाद. तर मित्रांनो, हे जर प्रोडक्ट तुम्हाला मागवायचे असतील, हे आपल्या सोलापुरी चटणी मसाला वगैरे, तर नक्की आपल्या दिनेशला कॉन्टॅक्ट करा, हे पदार्थ मागवून घ्या. चला आता जाऊया आपल्या पुढच्या प्रवासात. मित्रांनो, आता आपण आहोत जो भिवंडी बायपासवरून जो रस्ता येतो बापगावसाठी त्या रोडवरती आहोत. आणि भिवंडीवरून येत असाल तर तुम्हाला या इथे जाणवली फाट्यावरून राईट घ्यायचं आहे आणि बापगाववरून येत असाल तर लेफ्ट घ्यायचं आहे. आणि या तुम्हाला इथे प्रवेशद्वार दिसेल, या प्रवेशद्वारातून आतमध्ये 2 किलोमीटर जायचं आहे. प्लस तुम्हाला भिवंडी बस डेपोतून ST पण असतात, यात पुसेगाव वगैरे या साईडला जाणार आहे, तर बापगावला जाणार आहे, त्या बसेसने तुम्ही या जाणवली फाट्यावर उतरून आतमध्ये चालत जाऊ शकता. किंवा आपल्या kalyan ST डेपोतूनही पडग्याला जाणाऱ्या ज्या बसेस असतात त्या बसेसने तुम्ही सावडव नाक्यावर उतरून तिथे पण तुम्ही लोणाड गावामध्ये तिथून पण पोचू शकता किंवा रिक्षा वगैरे तुम्ही त्या रिक्षाने वगैरे येऊ शकता. आता आपण या गावामध्ये पोचलो जाणवलीमध्ये आणि जाणवली गावातूनच हा पुढे रस्ता जातो लोणाड गावामध्ये. तर तुमच्याकडे पर्सनल व्हेकल असेल तर तुम्हाला खूप सोपं पडेल. तर आता थोड्याच वेळात आपण या मंदिराच्या परिसरामध्ये पोचणार आहोत.
तर मित्रांनो, आपण आता लोणाड गावामध्ये आलो आहे आणि या इथे शिलाहार राजाच्या काळातील या इथे एका प्राचीन शिवमंदिर आहे आणि तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हे प्राचीन शिवमंदिर आहे. सध्या ते भग्नावस्थेमध्ये आहे. तर हा असा लोणाड गाव आहे. या आता लोणाड गावचा परिसर आहे इथे. आणि या इकडे पण महाशिवरात्रीची जोरदार तयारी चालू आहे. तर आतमध्ये जाऊया आणि महादेवांचं दर्शन घेऊया. या इथे पाहू शकता तुम्हाला, या इथे हे मंदिर दिसतोय आणि समोरचा भाग हा पूर्ण भग्न झालेला आहे आणि आता इथे वरती शेड मारली. तर चला आतमध्ये जाऊया आणि हे दर्शन घेऊया.
1 किलोमीटर अंतरावरील चौदारपाडा गावातील मंदिरात एक शिलालेख असलेला गद्धेगड गर्दभ शापवाणी आहे. 24 जानेवारी 1240 रोजीच्या या शिलालेखात लोणाडचे नाव लवणेत असे लिहिले असून मंदिराचा उल्लेख लोणादित्य म्हणून केलेला आहे.
तर या इथून मित्रांनो 3-4 पायऱ्या चढून आपण पोचतो सभामंडपामध्ये आणि सभामंडप पूर्ण भग्नावस्थेमध्ये आहे. या इथे आता पत्र्याची शेड टाकलेली आहे आणि समोरच आहे गाभारा, गर्भगृह. आणि या इकडे या उजव्या साईडला पण एक मंदिराचे अवशेष दिसतात आपल्याला. या इथे पूर्ण भग्नावस्थेमध्ये आहेत. या इथे पाहू शकता आपण.
उंबरठा दिसतोय, प्रवेशपट्टी. आणि या इकडे असा हे मंदिराचं स्ट्रक्चर आपल्याला दिसतोय. तसंच आपल्याला आपल्या डाव्या हाताला पण या इथे पाहू शकता भग्नावस्थेमध्ये हे एक मंदिर आहे आणि या इथे शिवपिंड आहे, पाहू शकता एक शिवपिंड दिसते. या इथे पण हे मंदिराचे खांब पडलेले अवस्थेमध्ये दिसत आहेत, पूर्ण भग्नावस्थेत आहेत. आणि समोर आहे गाभारा आणि गाभाऱ्यात आपल्याला 4-5 पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. प्रवेशद्वारावरतीच गणेशपट्टी आहे, पाहू शकता, त्याच्यावरती पण शिल्पकला आहे, देवदेवतेंच्या शिल्प कोरलेले आहेत. आणि या इथे आतमध्ये आहे भगवान शिवांची शिवपिंड, पाहू शकता.
द्वारपट्टिकेवर ललाटबिंबासह 9 शिल्पे आहेत आणि छताला कमळाच्या आकृतीने सालंकृत केलेले आहे. मंदिराच्या बाहेर महिषासूर मर्दिनी व गजासूर वधाची शिल्पे दिसतात.
हे जे लोणादित्य मंदिर आहे जे शिलाहार राजाच्या काळातील आहे, तर हे जवळजवळ 1024 वर्ष झाली आहे मंदिराला असा उल्लेख आहे. तर हे जे मंदिर आहे हे भूमिज शैलीतील मंदिर आहे. हे जे आपलं हे लोणादित्य मंदिर आहे जे भगवान शंकरांचं मंदिर आहे. तर छान असं कोरीवकाम केलं आहे. जे तुम्ही आपला अंबरनाथ मंदिर पाहिलं असेल त्याच प्रकारे या मंदिराची पण रचना आहे. तर छान असं हे मंदिर आहे. पण सध्या हे मंदिर आहे त्याचा जो सभामंडप आहे तो पूर्णपणे ढासळलेला आहे. गाभाऱ्यामध्ये शिवपिंड आहे. 3-4 पायऱ्या खाली उतरून गेला की तुम्हाला शिवपिंड पाहायला भेटते, भगवान शिवांचं दर्शन होतं आपल्याला. तर त्याच्या पाठीमागेच हा पाहू शकता मला मोठा तलाव आहे, तर तो पण आपण नंतर पाहणार आहोत. तर या इथे मित्रांनो पाहू शकता तुम्हाला पूर्णपणे हत्ती दिसत असतील. आणि जसं हे
हत्तींच्या पाठीवरती या पुरा मंदिराचा भार आहे असं आपल्याला भासतं. पाहू शकता हे छान असं मंदिर, चारी बाजूनी हत्तींच्या मूर्ती आहेत इकडे पाहू शकता. या हत्तीच्या पाठीवरती या मंदिराचा पूर्ण भार गजराजाने भार घेतलेला आहे. छान असं कोरीव काम या मंदिराचं आणि बरीचशी शिल्प कोरलेली आहेत या मंदिराच्या. या इकडे एक शिल्प आहे पाहू शकता. पाठीमागे पण पाहू शकता, या इकडे पण एक शिल्प कोरलेलं आहे. आणि अशा प्रकारे खूप छान अशी शिलाहार राजाच्या कारकिर्दीतली ही अशी शिवमंदिर आहेत. पण सध्या यांची अवस्था अशा प्रकारे झालेली आहे, पूर्ण ढासळलेलं आहे मंदिर, गाभारा फक्त शाबूत आहे.
मंदिराचे अनेक अवशेष जवळपास विखुरलेल्या अवस्थेत इतस्ततः पाहायला मिळतात. त्यामध्ये गणपती, लज्जागौरी, मिथुन शिल्पे, मृदंगवादक, नृत्यांगना, यक्षकिन्नर, पुष्पवृष्टी करणारी आकाश युगुले असे अनेक घटक दिसून येतात. लोणादित्य मंदिर पूर्वाभिमुख असून त्याची भूमिज त्रिदल पद्धतीची बांधणी आहे.
मंदिराच्या पाठीमागच्या भागामध्ये या इकडे तलाव आहे, पाहू शकता. हे जवळजवळ 1 एकरमध्ये पसरलेलं तलाव आहे अशी नोंद आहे. त्या इकडे पण एक मंदिर आहे आणि इथे पायऱ्या वगैरे आहेत, म्हणजे घाट बनवलेला आहे इथे. या इकडे पाहू शकता, खूप भला मोठा असं पाण्याचा स्रोत आहे या इथे.
तर मित्रांनो, या लोणाड गावापासून 1 किलोमीटर चौदारपाडा म्हणून गाव आहे, त्या इथे एक शिलालेख सापडला. तिथे या मंदिराचा उल्लेख केलेला आहे आणि या मंदिरातील जी मेन शिवपिंड आहे, जी मोठी शिवपिंड आहे, ती त्या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला भेटते. बघू, आपल्याला वेळ भेटला तर त्या मंदिराला पण आपण भेट देणार आहोत, कारण आता खूप उशीर झालेला आहे. तर खूप छान असं हे मंदिर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहता आलं. असे शिला राजाच्या काळातील मंदिर आहे, म्हणजे प्राचीन मंदिर आहे. जवळजवळ याला 1024 वर्ष झालेली आहेत. सो छान असं हे मंदिर आज आपण या इथे लोणाड गावामध्ये पाहिलेलं आहे. या इथे मित्रांनो, आपण आता हे लोणादित्य मंदिर पाहिलं, जे भगवान शिवांचं स्थान आहे. आणि या इथूनच जवळजवळ 1 किलोमीटर चौदारपाडा म्हणून आहे, त्या तिकडे जी या मंदिराची शिवपिंड होती, मेन जी शिवपिंड मोठी, आणि तिकडे जो शिलालेख सापडलेला आहे त्याच्यामध्ये या मंदिराचा उल्लेख आहे. त्याच्या ठिकाणी आता आपण चाललेलो आहोत. चला तर जाऊया आपण ते मंदिर पाहायला. आपण चौदारपाडा या इथे आलो आहे, जिथे शिवमंदिर आहे आणि त्या मंदिराचा जो संदर्भ आहे आणि त्या मंदिरातली जी पिंड आहे ती आहे ते आणि शिलालेख पण या इथेच आहे. तर आतमध्ये जाऊया आणि आपण जी मेन शिवपिंड आहे ती पाहून घेऊया. या इथे नंदीराज आहेत आणि समोरच शिवपिंड आहे, जी त्या लोणाड गावामध्ये या मंदिरामध्ये होती, ती शिवपिंड या इथे आहे. मित्रांनो, या इथे जी शिवपिंड आहे आणि जी शिवपार्वतीची जी मूर्ती आहे त्याच्याबद्दल काका आपल्याला थोडक्यात माहिती देतात. तर काका, तुमचं नाव सांगा आणि या मूर्तीबद्दल आणि शिवपिंडीबद्दल जरा माहिती सांगा.
जालिक पवार. हे 12व्या शतकात आहे. आमच्या इथे लेख आहे त्याच्या शिलेवर आणि ते शिलालेख आहे, 12व्या शतकाचा आहे, केशी राजांचे याच्यात काळात आहे ते.
शिलालेख, शिला राजाच्या काळात
हां, शिलालेख. आणि ते मूर्ती म्हणजे एक आमच्या इथे जवळ एक विहीर आहे, ते विहिरीचं खरडा काढत असताना, विहीर काढत असताना तिथे ते सापडलेले आहे पूर्वजांना.
जी मूर्ती जी आहे, देवीची मूर्ती आहे ती.
हां, ही सर्व मूर्ती सापडलेल्या आहेत तिथे. तिथे नंतर ते पूर्वजांनी ते छोटं मंदिर बांधलं, नंतर मोठं मंदिर बांधलं. आता ते मूर्ती म्हणजे शंकर पार्वती आहे आणि गणपती आहे, कार्तिक आहे, ते उंदीर आहे आणि नंदी पण आहे तिथे.
हां, त्या मूर्तीच्या दोन्ही साईडला,
हां, दोन्ही साईडला, एका हे साईडला गणपती आहे.
एका साईडला कार्तिक आहे, एका साईडला गणपती आहे,
हां, डाव्या साईडला गणपती आहे, उजव्या साईडला कार्तिक आहे.
उजव्या साईड कार्तिक आहे,
हां, आणि खाली नंदी आहे. हां, गणपतीजवळ एक उंदीर सुद्धा आहे आणि वरती ते अग्निनारायण दिलेलं आहे, अग्निनारायण दिलेलं आहे.
नंदी. ओके. या इथे जो शिलालेख सापडलेला होता शेतामध्ये, तो या इथे मंदिराच्या बाजूला आणून ठेवलेला आहे. या इथे हा शिलालेख आहे आणि याच्यावरती सगळं माहिती जी लिहिलेली होती ती आहे इथे फलकावरती माहिती दिलेली आहे पूर्ण. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं लोणाड गावातील एक शिलाहार राजाचं शिवमंदिर आणि त्याच मंदिराची जी शिवपिंड आहे, मेन शिवपिंड, ती आहे ते चौदारपाडा म्हणून आहे, त्या इथे आपण आता पाहिले. आणि जो आपला गदेगळ आहे आणि ती गदेगळ आहे ती 1882मध्ये त्या इथे शेतामध्ये सापडली आणि ती आता गदेगळ त्या मंदिराच्या बाजूला आणून ठेवलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं लोणाड गावातील हे शिलाहार राजाच्या काळातील प्राचीन शिवमंदिर आणि खूप छान अशी ते शिल्पकला आहे या मंदिराची. जसं की जे आपल्या शिलाहार राजाच्या काळामध्ये जे पूर्ण कोकणपट्टा होता, ठाणा जिल्हा किंवा अजून कोकणपट्ट्यामध्ये जेवढे जेवढे गावं तालुके येतात त्या गावामध्ये अशी शिलाहार काळातील बरीचशी शिवमंदिर आहे. आणि अशी जी शिवमंदिरं जे आता भग्नावस्थेत आहेत त्या आणि सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हे रिस्टोअर केली पाहिजेत. ही अशी जी प्राचीन मंदिर आहेत आणि प्राचीन जे आपले ठेवे आहेत ते जपले पाहिजेत. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहिलं हे लोणाड गावातील प्राचीन शिवमंदिर. आता इथून आपल्याला निघण्याची वेळ झाली आहे, कारण बराच वेळ झाला आहे. तर चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन जागेमध्ये. आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत bye bye, tata, take care.